नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा 21 जुलै रविवार गुरुपौर्णिमा. या दिवशी करा हा उपाय, बोला हा मंत्र, फेका या वस्तू, करा या गोष्टीचं दान. तुमच्या आयुष्यामध्ये पुढच्या पौर्णिमेपर्यंत येईल पैसाच पैसा. एवढा पैसा येईल की ठेवणंसुद्धा शक्य नाही. एवढा पैसा येईल, तुमच्या घरातील आजारपण दूर होईल, तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होतील. चला तर पाहूया का कोणता आहे तो मंत्र, कोणता आहे तो उपाय, सर्व काही पाहूया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Marathi all update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. भक्तांनो, या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण तुपाचा दिवा आपल्या गुरु स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर, स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर आपल्याला लावायचे आहे. भगवान श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान स्वामी समर्थ महाराजांचे तसेच भगवान विष्णूंचे ध्यान करायचं आहे. आपल्या पितरांच्या नावानं आपण तर्पण करायचं आहे. यासोबतच श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करायचा आहे. सत्यनारायणाची पूजा देखील तुम्ही घालू शकता. यासोबतच गुरुपौर्णिमाचा दिवस विद्या सिद्धीचा आहे. यासोबतच या दिवशी काहीतरी नवीन चांगलं शिकण्यास सुरुवात करा. केशर चंदनाचा टिळा लावा. मंदिरात पिवळ्या वस्तूचं दान करा. गुरूंकडून गुरुमंत्र घ्या. पिवळ्या पदार्थांचं सेवन करा. घरातील मोठे व्यक्ती, गुरु, शिक्षक यांचा आशीर्वाद घ्या. गुरुपूजनाचे बृहस्पती दोष समाप्त होतात. यामुळे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः या मंत्राचा मंत्रजाप करा. यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील मंत्रजाप करा. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होतील. यासोबतच आपल्याला या मंत्रासोबतच आपल्याला काही गोष्टी करायच्या नाहीत. त्या म्हणजे कोणत्याही प्रकारचे मांगलिक कार्य करू नका, क्रोध ईर्ष्या कोणाचाही अपमान करू नका, मांस मटण खाऊ नका, दारूपासून दूर राहा. या दिवशी स्त्री अथवा पुरुषाने कामवासना मनात ठेवू नका, कोणत्याही प्रकारचे तामसिक भोजन करू नका, यात्रा करू नका, सुखसुविधांचा त्याग करा. जर तुम्ही या गुरुपौर्णिमेचे व्रत ठेवले असेल तर कोणाशीही वाद घालू नका. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुभ्यो नमः.